सद्गुरू शांतानंद महाराज चँरीटेबल ट्रस्ट आनंदाश्रम यांच्या वतीनं 23 मार्च पासून दिंडी सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. श्री क्षेत्र रायतळे, तालुका पारनेर येथून नाथश्रेष्ठींच्या वारीसाठी पैठणकडे मार्गस्थ असणाऱ्या पायी दिंडी सोहळ्याचं स्वागत शासकीय निवासस्थानाच्या परिसरात करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अनिल कवडे, अतिरिक्त जिल्हाधिकारी भानुदास पालवे, निवासी जिल्हा उपअधिकारी राजेंद्र पाटील, उपजिल्हाधिकारी अरुण अनंतकर आणि उपजिल्हाधिकारी गोविंद दानेज आदी उपस्थित होते.
एक मुद्दा असतो. षष्टीच्या निमित्ताने तुम्ही एकनाथांना भेटायला चाललाय. एकनाथांनी एकनाथी भागवत लिहिलं, हे आपल्यापैकी बहुतेकांनी वाचले असेल. त्यातले विचार आणि त्यातले मुद्दे जर आपण बघितले तर खऱ्या अर्थाने मानवता कशात आहे, माणसांचा विकास कशात आहे, माणसाला सुख समृद्धी आणि खरं ऐश्वर काय आहे हे त्यातून आपल्याला जाणवतं. आमचा सगळा जिल्हाच संत परंपरेचा जिल्हा आहे आणि अशा प्रत्येक गावांमधून अशा प्रकारे वारकरी जात असताना एक आनंदाचा मुद्दा आहे. मला नेहमीच वाटतं, वारीला आपण जात असताना आपल्याकडचे सगळ्या मनाची शुद्धीकरण करणं, मनातले विकार संपवणं, सद्विचाराची प्रेरणा घेऊन येणं आणि पुढच्या काळात या सद्विचाराचा प्रसार आणि प्रचार करणं हे आपल्या वारीचा प्रमुख उद्देश असतो आणि त्या उद्देशाने आपण वाटचाल करत असतो. ही वाटचाल करत असताना, ही वाटचाल चालू असताना आणि हा उपक्रम चालू असताना ज्या श्रद्धेने, ज्या भावनेने तुम्ही त्या ठिकाणी आज पैठणला जात आहात, तीच भावना, ती श्रद्धा आपल्याला त्यांच्याकडून स्फूर्तीच्या स्वरूपात परत घ्यायची आहे. कारण मला आता काही काही गोष्टी फार समाजामध्ये निराश करतात आणि त्या निराश करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींवर आपण तुमच्या माध्यमातून या सांप्रदायिक आणखीन आध्यात्मिक वारसा आणि परंपरा चालवणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या गोष्टी पुढच्या काळामध्ये घडतील असा एक आशेचा किरण माझ्या मनामध्ये नेहमी असतो. मी नेहमी सांगतो, मला विकास विकास आपण जो म्हणत असतो सारखा, हा कशाचा विकास हा पडलेला एक प्रश्न असतो. आम्हाला नेहमी वाटत असतं, मी अनेक ठिकाणी जाऊन सांगतो, रस्ते झाले, बांधकामं झाली, पाणी पुरवठा आला, वीज पुरवठा आला की विकास झाला असा.
रायतळे येथील शांतानंद महाराज यांची दिंडी रायतळे येथून निघून आज अहमदनगर मार्गे पैठणकडे रवाना होत आहे. सालाबादप्रमाणे या दिंडीला दरवर्षी अहमदनगर जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी यांचे निवासस्थान येथे चहा, सरबत आणि थोडी आरामाची सोय केली जाते. यावर्षी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अनिल कवडे सर, अपर जिल्हाधिकारी भानुदास पालवे साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील साहेब, उपजिल्हा पुनर्वसन अधिकारी गोविंद दाने साहेब आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून या दिंडीची चहा, सरबत आणि आरामाची सोय करण्यात आली होती. शांतानंद महाराज यांच्या दिंडीसाठी आणि सर्व वारकऱ्यांसाठी जिल्हा प्रशासनाकडून शुभेच्छा.
सद्गुरू शांतानंद महाराजांची हा पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र ते रायतळे ते पैठण यंदाचं 7 वर्षे अतिशय नियोजन पद्धतीनं रायतळे आनंद आश्रमावर हा पायदिंडी सोहळा जात असतो. आणि या ठिकाणी आज 7 वर्षापासून जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी हे सर्व शासकीय मंडळी आपला वेळात वेळ काढून या दिंडीचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी राहतात. वारकऱ्यांना अतिशय योग्य प्रकारचं मार्गदर्शन करतात. याबद्दल मी सर्वांचं आमच्या दिंडीतर्फे अभिनंदन करतो आणि अशा प्रकारचं यापुढेही त्यांना सहकार्य म्हणजे दिंडीला सहकार्य असावं ही त्यांना विनंती.
Bureau report, Jeevan news.